आज आपण कशासाठी एकत्रित जमलो आहोत सगळ्यांना ज्ञात आहे. मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीनं अति नुकसान झालं आणि सर्वसामान्य शेतकरी हा मनाने खचला, निराशेच्या गर्तेमध्ये गेला. त्याला पुन्हा नैराश्यवादी भूमिकेमधून आशावादी भूमिकेमध्ये आणण्यासाठी म्हणून आपल्या संस्थेचे अध्यक्ष काकाजींनी संपूर्ण मराठवाड्याचा दौरा केला. अनेक जिल्ह्यांना भेटी दिल्या, अनेक तालुक्यांना भेटी दिल्या, अनेक ठिकाणी त्यांनी अनेक असे संवाद साधला. वास्तविक ही संस्था स्थापन करणे वगैरे या गोष्टीची या माणसाला गरज नाही, तो असतानाच मोठा आहे. पण संप्रदायामध्ये जो काही वेगवेगळा प्रयोग अनेक जण करायला लागलेले आहेत, बऱ्याच अंशी संप्रदाय चुकीच्या दिशेने वाटचाल करतोय. मूळ आपल्या संस्थेची सुरुवात इथं आहे बरं का. मूळ हे चुकीच्या दिशेनं चाललेला संप्रदाय हे त्यांना काही आवडलं नाही आणि त्यांनी पंढरपूरमध्ये अनेक फडकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्याशी चर्चा करून मग या संस्थेची स्थापना केली. आपल्या संस्थेमध्ये राजकारण शून्य आहे, राजकीय भाग याच्यामध्ये येत नाही, कारण राजकारणी सगळेच आपले आहेत, तिथं कुठला पक्षीय भागही येत नाही. सत्तेवर असतील तेही आपले, विरोधात असतील तेही आपले. आता कोण किती सहकार्य करतं हा मुद्दा गौण आहे. आपल्या संस्थेचं मुख्य उद्दिष्ट संप्रदाय आणि समाजकारण, आणि सध्या आपण समाजकारण हाती घेतलेलं आहे आणि ते समाजकारण साधण्यासाठी म्हणून आपल्या अध्यक्षांनी हा सर्व मेळा जमवलेला आहे. तसं पाहिलं तर मंत्री महोदय, हे सगळे म्हणजे हे आम्ही एकत्रित एक कुटुंब आहोत. थोडक्यात आमची कॉमन फॅमिली आणि आमचे कुटुंब प्रमुख म्हणजे आपले विठ्ठल पाटील आहेत.
सर्वांच्या सुखदुःखामध्ये कुटुंब प्रमुखांनी लक्ष घालायचं असतं आणि ते घालतायत. आणि विशेषत्वाने तुम्हाला सांगतो, वारकरी संप्रदायाच्या प्रत्येक भूमिकेशी आपले मंत्री महोदय हे एकरूप होत आहेत. साहेब, दिंडी प्रमुखांना तुम्ही प्रत्येकी वीस हजार रुपये दिले, पहिल्यांदा त्यासाठी अभिनंदन, आणि ते कायमस्वरूपी केले,
टाळ्या टाळ्या गरिबासारख्यांना वाटत.
कायमस्वरूपी केले त्यांनी. आता कोणाची काही मतं असतील, कोणाची काही असतील, तुम्हाला माझी स्वतःची परिस्थिती सांगतो. मी कपडे घातल्यानंतर पाहणाऱ्याला वाटतं तात्याकडे भरपूर पैसे आहेत. थोडं खाजगीतलं सांगतो तुम्हाला, आपण महाराज मंडळी म्हणजे उच्च दर्जाचे भिकारी आहोत, मान्य आहे? उच्च दर्जा, स्टँडर्ड. तुम्ही जे वीस हजार रुपये देताय आम्हाला, हे किती जणांना गरज आहे म्हणण्यापेक्षा ते वीस हजार माझ्या किती कामाला आले हे तुम्हाला सांगतो. आम्ही फडकरी आहोत. फडकरी बाहेरची माणसं आपल्या दिंडीत घेत नाही, त्याचं कारण बेशिस्त येते दिंडीमध्ये. आम्ही जी परंपरेचे आहेत, फडाचे आहेत, शिष्य परिवारातले आहेत, अशीच मंडळी दिंडीमध्ये घेतो. माझ्या दिंडीमध्ये अडीचशे लोक असतात, कधी तीनशे येतात. टाळकऱ्यांना मी एक रुपया घेत नाही. लोकांचे आरोप आहे ते भिशा गोळा करतात म्हणून, त्यासाठी मी स्पष्टीकरण देतोय. आम्ही टाळकऱ्यांना पैसे घेत नाहीत आणि जे सेवाभावी वृत्तीने काम करतात त्यांचं सेवा फुकट घेत नाही. रोजची त्यांची मजुरी अडीचशे रुपये असते. महिला वर्ग वगैरे निम्मे लोक याच्यात गेले आणि निम्मे शिल्लक राहिले. त्यातले मगाशी मला वाटते काल मी विठ्ठल पाटलांना सांगितलं, अध्यक्षांना, पावणे दोन लाख रुपये जमतात आणि अडीच लाख खर्च होतो. पण ते वीस हजार माझा पाण्याचा टँकर भागवायला लागला. आता आमची आणखीन मागणी आहे, जे कुठल्याही पालखी सोहळ्याबरोबर दिंड्या नाहीत अशा दिंड्यांची सुद्धा मी यादी मागवणार आहे आणि त्या दिंड्यांना सुद्धा आपला हात पाहिजे एवढी आमची अपेक्षा.
मी कशासाठी सांगितलं हे? शिरसाट साहेब हे वारकरी संप्रदायाबरोबर किती आत्मीयतेने एकरूप झालेले आहेत. फक्त हा मुद्दा तुमच्याही समोर ठेवला आणि ते जे मदत देत आहेत ते मदत सांप्रदायिक जे पारंपरिक लोक आहेत या लोकांसाठी किती महत्वाचे आहे हेही त्यांच्या लक्षात यावं म्हणून मी हा मुद्दा पुढे काढला. आता शासन शेतकऱ्यांना अनुदान देत आहे, अनेक लोकांच्या खात्यावरती अकाउंटवरती अनुदान मंजुरी झालेलं आहे. माझ्या सातबाऱ्यावरती आडनावात बदल असल्यामुळं आणखी मला महाराष्ट्र शासनाचा एक रुपया आलेला नाही एवढ्या वर्षात, केंद्र शासनाचा येतो. पण हे जी मदत आहे परिपूर्ण कोणीच देऊ शकत नाही, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. अनेकांचं एवढं नुकसान झालेलं आहे, अगदी माती सुद्धा साहेब तुम्ही पाहणी केलेलीच आहे, माती सुद्धा महापुरामध्ये निघून गेली आणि ती शेती पूर्वीसारखी कुणीच करून देऊ शकत नाही. शासन म्हणजे काय आहे? आपण जो काही प्रामाणिकपणे टॅक्स शासनाकडे जमा करतो त्याच टॅक्समधून ते आपल्याला सुविधा देतात.
हो, बरोबर आहे.
शासनाकडे म्हणजे काय कुबेराचा खजिना नाही, पण ते जे देतात फुल नाही फुलाची पाकळी आपल्या पदरात पडत आहे, पण पैसे देऊन मनोबल हे वाढवलं जात नाही किंवा वाढवता येत नाही. आपण वारकरी संप्रदायामध्ये ज्यावेळेस इतिहासाचा मागोवा आपण घेतो त्यावेळेस जगद्गुरूंच्या अंगावरती उकळलेलं पाणी टाकलं एका माऊलीने.
बरोबर आहे.
जगद्गुरु तुकोबारायांनी फक्त पंढररायाचा धावा केला. जळे माझी काया लागला ओनवा, धावरे केशवा माय बाबा.
धावरे केशवा माय.
ज्यावेळेस जगद्गुरूंच्या वह्या इंद्रायणीमध्ये बुडवल्या त्यावेळेस त्यांनी त्यांना दोष दिला नाही. विठुरायाला सांगितलं पाषाणाची खोळी घेऊन बैसलाशी, मला माझं काही नाही म्हटले, फक्त मला तुला लोक नाव ठेवतात त्याचं वाईट वाटतं.
वा.
देवना संसार तुका दोहीकडे चोर. भगवंताचं नाम आणि संतांचं वाङ्मय दुःखामधून बाहेर पडण्यासाठी ताकद देतं.
आणि ती ताकद आपल्याला या सर्वसामान्य शेतकऱ्यामध्ये निर्माण करायची. काही वैयक्तिक संस्था आहेत, कोणी पाच हजार दहा हजार तेही देत असतील, पण त्यामुळं शेतकरी हा धैर्याने धाडसाने उभा राहणार नाही. दिलेले पैसे संपल्यानंतर पुढं काय? आणि या संप्रदायाच्या ताकदीवरती हा शेतकरी निश्चितपणे उभा राहणार आहे. आणि त्यासाठी गेले दहा बारा दिवस पंधरा दिवस आपले अध्यक्ष रात्रंदिवस राबत आहेत. त्या अध्यक्षांची ताकद दाखवून देण्यासाठी म्हणून आणि त्यांनी दिलेला संदेश गावागावामध्ये घराघरामध्ये पोहोचवण्यासाठी आपण इथे एकत्रित जमलेलो आहोत आणि आपल्याला ते कार्य करायचं आहे. लक्षात आलं का? त्याचबरोबर शिरसाट साहेब, जनाई मुक्ताई हे हरिपाठ महिला भजनी मंडळ आम्ही काढले. काही लोकांचा विरोध आहे त्याला, कारण अनेक असतील, पण हे का काढले? आमचे एक उद्दिष्ट आहे, आमचे एक ध्येय आहे. समाजामध्ये तरुण वर्ग हा व्यसनाच्या आरी गेलेला आहे आणि या तरुण वर्गाला व्यसनाकडं जाऊ न देण्याची ताकद फक्त मातृशक्तीमध्ये आहे. बाप काहीच करू शकत नाही, फार तर दोन त्याच्या कानफटात वाजवल, शिव्या देईल, घरातून बाहेर हाकलं, पण फक्त आई त्याला त्या व्यसनापासून परावृत्त करू शकते. संप्रदायाचे संस्कार जर त्या मुलावरती झाले तर ते मूल कधीच इकडे तिकडे जाणार नाही. तुम्ही आम्ही लहान होत असताना आपले आईवडील आपल्याला मंदिरात घेऊन जात होते, भजनामध्ये घेऊन जात होते, म्हणून जगण्याचा प्रयत्न करत आहोत. ती जर पद्धती पुढं सुरू झाली तर पुढं येणारी पिढी निश्चितपणे संप्रदायाची कास धरून निघाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी म्हणून आम्ही महिला हरिपाठ भजनी मंडळ काढलेलं आहे. असो, पुढं अध्यक्ष बोलणार आहेत, आपल्याला मंत्री महोदयांचा मनोगत ऐकायचं आहे, त्यामुळे मी जास्त वेळ आपला घेत नाही. रामकृष्ण.
धन्यवाद तात्या. यानंतर मार्गदर्शन करतील हरिभक्तपरायण विठ्ठल पाटील काकाजी, अध्यक्ष, वारकरी साहित्य परिषद.
मस्तके पायावरील सर्व वारकरी संतांच्या सर्व बंधू भगिनी, व्यासपीठावर आलेले महाराष्ट्राचे सामाजिक न्याय खात्याचे आणि संतभूमी मराठवाड्यातले आणि संभाजीनगरचे सुपुत्र आदरणीय संजयजी शिरसाट साहेब यांचं एकदा परत टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करावं.
या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले वारकरी साहित्य परिषद कार्याध्यक्ष भक्त पुंडलिक फडाचे प्रमुख आदरणीय हबप माधव महाराज शिवणीकर तात्या, ठाकूरबुवा फडाचे प्रमुख मराठवाड्याचे सुपुत्र, दोघंही मराठवाड्याचे आहेत, हे लातूरचे आहेत ते परभणीचे आहेत, श्रीकांत महाराज ठाकूरबुवा, पंढरपूरचे परपरंपरेचे आणि वारकरी साहित्य विश्वास विवेक महाराज गोसावी, दुसरे फडकरी कदम माऊली बुलढाण्याचे फडकरी शास्त्री बुवा, कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष आणि पंढरपूरचे फडकरी बंडा महाराज यादव, वारकरी साहित्य परिषदेचे दुसरे विश्वस्त व धाराशिवचे जिल्हाध्यक्ष श्रीहरी चौधरी श्रीहरी चौरे महाराज, ज्यांनी हे सगळं नियोजन केलं आणि आम्हाला संतभूमी मराठवाड्यात जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेचकारे म्हणून या कार्याला आर्थिक हातभार दिला तो माझा सुपुत्र गगनराज. आमचे सर्वच्या सर्व जिल्हाध्यक्ष, मी आता तीच माहिती घेत होतो, फक्त दोन रस्त्यात आहेत, अकोला आणि नाही पुणे आले तर छत्तीसच्या छत्तीस पैकी फक्त एक जिल्हाध्यक्ष नाही. त्याचं कारण त्यांना प्रवास करता येत नाही, पण त्यांचे बाकीचे लोक आहेत. हिंगोलीचे मुंबईला जो आपण कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाला समृद्धीवर एक अपघात झाला, मागची गाडी येऊन पुढच्या गाडीवर आपल्या जीप होती आणि हे झाले आणि त्यात आमच्या महिला जिल्हाध्यक्ष हिंगोलीच्या वारल्या आणि जिल्हाध्यक्षांचे वगैरे असे हाडं जरा हे झाले, तर छत्तीसच्या छत्तीस आलेले आहेत. महिलांची माहिती घेतली, दिवाळी आहे पण किती जिल्हाध्यक्ष आहे बोटवर करा, छत्तीस पैकी इतके आहेत आता शिरसाट साहेब. तर हे सर्व जिल्हाध्यक्ष इकडचे बोटवर करा. तर हे मी का सांगतो की या कार्यक्रम घेण्याची भूमिका अशी ठरली की संतभूमी हा महाराष्ट्र आहे, ज्ञानोबा तुकोबांचा महाराष्ट्र आहे आणि या ठिकाणी मी राजकीय चळवळीत होतो विद्यार्थी दशेपासून, पण मला असं वाटलं की आपण सत्ता आणि संपत्ती या प्रारब्धातल्या गोष्टी आहेत, प्रारब्ध अटळ आहे, तुम्ही नको म्हटला तरी तुम्हाला मंत्रिपद देणारच. मी पांडुरंगाच्या साक्षीनं सांगतो, तुम्ही आमच्यासाठी चोखोबा आहात आणि कुणाला काय वाटायचं वाटू दे की त्याच्या साक्षीनं आमची इच्छा आहे की एक दिवस तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हा.
परमेश्वर कसा काय घडवतो. चंद्रशेखर एकच खासदार होते. देवीगौडा बघायला गेले होते, मनमोहन सिंगजी बोलवून, मला आठवत आहे पी सी अलेक्झांडर राज्यपाल होते, नरसिंहराव साहेबांचा फोन आला आणि त्यांनी विचारलं की एक आर्थिक जागतिक अडचण आहे, एक मनुष्य सुचवा जो अर्थकारणातला. तर त्यांनी सांगितलं एच डी पाटे पटेल गुजरातचे मोरारजींच्या काळात अर्थमंत्री होते आणि त्यांनी त्यावेळच्या पाच हजारच्या नोटा होता बघा साहेब, त्या बंद केल्या होत्या. मग त्यांना बोलवलं, ते म्हणाले मी वयस्क आहे, मग दुसरं नाव सांगा. त्यांनी सांगितलं मनमोहन सिंग. त्यांना बोलवून अर्थमंत्री पद दिलं आणि नंतर पंतप्रधान पद दिलं. मी त्यांना एक दिवस विचारलो की सर आप ऑफिसर थे, समाज के प्रति सोचने का व्यू आपके पास कहाँ से आता है? ते म्हणाले you see Mister Patil, when I was join as a finance commission in government of India, that time Y B Chavan was finance minister, उनकी वजह से सीखा कि समाज के प्रति किस तरह सोचना चाहिए. आणि आमचा तो विजय असा असेल, ते त्यांनी त्या पद्धतीनं केलं तर आमचा तो विजय असेल की संजय शिरसाट कोण आहेत, तर अंतःकरणापासून वारकरी संप्रदायाचे पाईक आहेत, ज्ञानोबा तुकोबांच्या विचारांना राजकारण चालवतील, ह्याचा मला माहित नाही, हे अंतर्मन सांगत असतं. आगा जयाचे जे विहित त्याचे ईश्वराचे मनोगत. आम्ही असं व्यासपीठावर बोलवून कधी अशी चमचेगिरी किंवा झाडावर चढवण्याचं काम करत नाही. जे सत्य आहे ते बोलतो आणि जे मनात आहे ते बोलतो. आणि ते एवढ्यासाठी बोलतो, थोडं माफी मागून जाहीर बोलतो, आपली परवानगी असेल तर. अजूनही आमचे चोखोबांच्या समाजाचं आमच्याबरोबर लढणारे अजून मुख्यमंत्री महाराष्ट्रात झाले नाही आणि म्हणून आमची इच्छा आहे आणि त्यासाठी आपण कॅपेबल आहात. त्याचं कारण असं, त्याचं कारणही सांगून टाकतो. मला काय म्हणाले, हे तुमचे असे सगळे महान मंडळी मुंबईच्या कार्यक्रमामध्ये, आता यांच्यासमोर काय बोलू? म्हटलं तुमची तुम्हाला ओळख नसते, तुम्ही संतभूमी मराठवाड्यातले आहे, तुम्ही फक्त उठून बोला आणि नंतर ऐका. मी तर एकदा दैनिक पुढारीवर यांचं ते अख्खं भाषण दाखवलं, तर पुढारीवाले आणि आमच्या काय मंडळी म्हटले आणि एकदा दाखवलं, दोनदा दाखवलं, तुम्हालाच कळलं नसेल तुम्ही काय बोलला. पहा, अपपरिभाव असतो ज्ञानेश्वर माऊलींचा. तुम्ही एक शब्द वापरले, मी मराठवाड्यातला आहे, मला माहीत आहे दिंड्या काढत असताना काय यातना होतात, किती कष्ट होतात, किती अडचणी होतात, किती फिरावं लागतंय दारोदारी. आणि म्हणून तुम्ही म्हणाला की साडे अकराशे आहेत, मी दोन हजार पर्यंत दिंड्यांना देतो.
आणि दिंड्यांना देतो म्हणजे काय, साहेबांच्याकडे जे खातं आहे त्या खात्याची मूळ भूमिका आहे अंधश्रद्धा, जादूटोणा विरोधी, व्यसनमुक्ती विरोधी काम करायचं. आणि ते प्रचार आपण ऑलरेडी करतोय. आणि म्हणून साहेबांना ही आमची चर्चा झाली, त्यांनी एकच बोलायचं किती पाहिजे, मिळतंय म्हणून फुकटचं घेणारे आम्ही नाही. पण ही चळवळ तेराव्या शतकापासून चालू आहे. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. मग मुंबईची बैठक झाली. मुंबईच्या बैठकीमध्ये आम्ही महादजी शिंदे नंतर इतिहासात पहिल्यांदा जर कोणी मदत वारकरी संप्रदायाच्या चळवळीला खऱ्या अर्थाने केली असेल तर ती आपल्या शिंदे साहेब. मग किती त्यांच्याबद्दल प्रेम आहे न काय म्हणतात टाळ्या आपोआप नाव घेतलं घेतलं पण पण तर तो वारसा सुदैवानं त्या खात्याचा तुमच्याकडे आहे. आणि तुम्ही त्या दुग्ध शर्करा योग दिला, दोन हजार दिंड्या गेल्या तरी चालतील ही भूमिका घेतली, म्हणून ही भाषा वापरतोय आणि आपलं स्वागत करतोय, आपल्याला प्रार्थना करतोय. कारण वारकरी साहित्य परिषद मी पूर्वीचा राजकीय जीवनात होतो म्हणून त्या अंगाने पहिला बघायला बघितलं जायचं, पण आता चौदा वर्ष झाली रात्रंदिवस आम्ही काम करतोय, सर्वांच्या लक्षात आलं की याच्या डोक्यात काय राजकीय नाही. पहिल्यांदा तर बारा तेरा चौदा साली शास्त्रीजी आपलं शेगावला संत साहित्य संमेलन झालं आणि खासदार प्रतापराव जाधव म्हणाले तुम्ही काय काँग्रेसवाल्यांना बोलवणार, आणि ते म्हणाले मला असं वाटलं होतं पण मी सांगता समोर माझा सिंगल प्रतिनिधी आहे, त्याचा आणि त्यांच्या डोक्यात राजकारण नाही, आमचं सहकार्य घेऊन समाज मन दुरुस्त करायचं आहे, म्हणून त्यांनी माझं चौदा साली अभिनंदन केलं. सांगण्याचा हेतू का तेरा संत साहित्य संमेलन झाले साहेब, पंढरपूरला स्वच्छता मोहीम राबवली, त्याचा हेतू एकच, तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी यायचं आणि घाण करून जायचं काम जर कोण करत असेल तर कोण करतंय, आपण सगळे करतो. आणि म्हणून भुवैकुंठ पंढरपूर असेल किंवा ज्या ज्या संतभूमी असतील, जी जी तीर्थक्षेत्र असतील, तर तिथं गेल्यानंतर तिथं घाण न करता थोडी स्वच्छताची सेवा द्यायची आणि रामकृष्ण हरी मंत्राच्या ह्याच्यात एक एकवीस झाडू मारायचे आणि तो कचरा मात्र तिथं राहणार नाही, ह्याचं नियोजन आम्ही वारकरी साहित्य परिषदेने केलं होतं आणि यापुढे ते आम्ही करणार आहोत, तेही आमचं नियोजन आहे. त्याच्यानंतर आम्ही दोन हजार चौदा साली साहेब शहात्तर तालुक्यात आधार दिंडी काढली.
संतभूमी मराठवाड्यातील शेतकरी आत्महत्या थांबल्या पाहिजे, आत्महत्या थांबल्या पाहिजे. साहेब, मी एका कुटुंबाला विचारलं, तुमच्या दारातला मनुष्य आत्महत्या केला, ते म्हणाले तो सहा महिन्यापासून सांगत होता, आत्ता केला. आणि आपली चर्चा झाली. चर्चा झाल्यावर साहेबांना मी विशेष धन्यवाद देईन, त्यांनी एक आत्महत्या थांबवलेली आहे, ते त्यांच्या भाषणात सांगतात. मी सगळ्या आठही जिल्ह्यात सांगितलं की स्वतः शिरसाट साहेबांनी एक जीव वाचवलेला आहे एका माऊलीच्या प्रार्थनेनुसार. त्याच्यानंतर आम्ही दूरदर्शनवर शिवाजीराव मोघे साहेब होते, त्यांना इतकं आश्चर्य वाटलं की अहो मी आदिवासी आहे आणि माझ्याही हस्ते पुण्यात पूजा ठेवली ज्ञानेश्वर माऊलीची. आम्हाला वाटलं ठराविकच या अकोलेकर नाही कसं, तर आम्हाला वाटलं थोडेच ठराविक वर्गालाच ही मान्यता आहे पूजेची, पण इथं तर तुम्ही सांगताय विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद ब्रह्ममंगल, आणि इथं आमच्या इथं भेदाभेद नाही. खुर्ची द्या त्या जिल्हाध्यक्षांना अकोला. तर त्याने आम्हाला दूरदर्शन दिली, दूरदर्शनवर साहेब कीर्तन मालिका दिली, सकाळी साडेसहा ते सात आणि रात्री दहा ते साडेदहा. लोक म्हणायचे झोपताना विठ्ठलाचं नाव, सकाळी उठल्या उठल्या विठ्ठलाचं नाव, पण हे कीर्तन कुणाचे असतात? मी सांगितले फड परंपरेतले असतात, कारण हे लोक हसवणारे नसतात, लोक खुश करणारे नसतात. ते तर आपण अनेकांना मानधन देता कलाकारांना, त्यांचे बिचारे वेगवेगळ्या कामातून, लोककलेतून, तमाशातून, लावणीतून समाजमन दुरुस्ती, समाजाचा विरंगुळा करत असतात. पण वारकरी संप्रदायाची बैठक जी असते ती नारदाची गादी असते आणि त्या कीर्तनामध्ये फक्त संतांचे विचार सांगितले जातात आणि त्यातून समाजमन दुरुस्त केलं जात आहे, तेही आम्ही केलं. त्याच्यानंतर झी मराठीला सुरू झालं, मी नावं दिली, ते म्हणाले ये सब आप क्या दे रहे हो, लोग हसाने का कुछ तो दे दो. मी म्हटलं वो हमारे पास नहीं है. तर ही जी भूमिका आहे, तर त्याच्यानंतर मग माझ्या पत्नीला गर्भाशय कॅन्सर झाला आणि ती अकरा फेब्रुवारीला गेली. एक वर्ष ती मला सातत्यानं सांगायची. त्याच्या अगोदर आमच्या महिला हरिपाठ मंडळ होत्या, महिला अध्यक्ष होत्या, महिला तालुका अध्यक्ष होत्या, परंतु गाव तिथे आणि वाड तिथे संत मुक्ताई जनाई बहिणाई महिला हरिपाठ मंडळाची भूमिका आम्ही घेतली तिच्या सांगण्यावरून. आणि आज साहेब चारशे ठिकाणी हे आमचे ऑर्गनायझेशन काम करतात. तीनशे अठ्ठावन्न तालुके आहेत, छत्तीस जिल्हे आहेत, एकोणतीस महापालिका आहेत. काही महापालिका साहेब सांगली, मिरज, पिंपरी चिंचवड, कल्याण डोंबिवली डबल आहे. तर असं मिळून चारशे ठिकाणी आमचं काम चालू आहे. आणि चारशे ठिकाणी आम्ही प्रत्येक ठिकाणी आज कमीत कमी दोन हजार महिला आहेत, आम्ही त्या अडीच करणार आहे. आणि दहा लाख महिलांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या घराघरात गाथा ज्ञानेश्वरी नेऊन गर्भाशयापासून त्या मुलांच्यावर संस्कार करून, त्या महिलेच्यावरच्या माध्यमातून मुलांच्यावर संस्कार करून, साहेब स्टेरॉइड घेऊ लागली मुलं शंभर रुपयाची, साहेब ड्रगचं प्रमाण वाढू लागलं, साहेब उर्मटपणा वा-, वाढू लागला, वाहतुकीचा कायदा आपल्या मर्जीनुसार लोक वागू लागले आणि मराठीत मुलं घालेना शाळेत आणि इंग्लिश मिडियमला पुढे जाऊन गटामेळ्या खातात बरेच लोक. ती एक फॅड आलेली आहे. आणि हे सगळं काम आम्ही करत असताना आम्हाला राजाश्रयाची गरज आहे. आणि सुदैवानं परमेश्वरानं आमच्या सख्या हरी पांडुरंगानं, ज्याला अपपरिभाव आहे, ज्ञानेश्वरांनी विचारलं काही कर्मठ पुरोहितांनी की त्या रेड्याचं नाव ज्ञान आहे, तू ज्ञान आहेस, रेड्यामुखी वेद नाव. रेड्याला ज्यावेळी चाबकाचे फटके मारले त्यावेळी हे ज्ञानेश्वर माऊलींच्या पाठीवर ते वळ उठले. दुसऱ्याचं दुःख ते आपलं दुःख समजणाऱ्यांना अपपरिभाव म्हटलं जात आहे. आणि त्या